Smart Ahmednagar News.
भोर तालुका रिपाईच्या तालुका अध्यक्षपदी राहुल कांबळे. भोर तालुका Republican Party of India Athawale या पक्षाच्या तालुका अध्यक्षपदी राहुल दादासाहेब कांबळे यांची नियुक्ती करण्यात आली असल्याची माहिती पुणे जिल्हा रिपब्लिकन पक्षाचे जिल्हाध्यक्ष श्रीकांतजी कदम यांनी दिली. भोर येथील रिपब्लिकन पक्षाची तालुका कार्यकारिणी बरखास्त केल्याने मंगळवार दिनांक तेरा मे दोन हजार पंचवीस रोजी भोर येथे जिल्हाध्यक्ष श्रीकांत कदम यांच्या अध्यक्षतेखाली बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी राहुल कांबळे यांची भोर तालुका रिपब्लिकन पक्षाच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली, तर अनिल धोंडेबा जगताप यांची रिपब्लिकन पक्षाच्या जिल्हा कार्यकारिणी सदस्य म्हणून नियुक्ती करण्यात आली. यावेळी रिपब्लिकन पक्षाचे पुणे जिल्हा संघटक सचिव राजाभाऊ ओव्हळ यांनी पक्ष निरीक्षक म्हणून काम पाहिले, तर सहाय्यक पक्ष निरीक्षक म्हणून मुळशी तालुका रिपब्लिकन पक्षाचे तालुका सरचिटणीस मनीष गायकवाड उपस्थित होते. मावळते अध्यक्ष सुनील गायकवाड यांना बेशिस्त वर्तनामुळे व अकार्यक्षम कामकाजामुळे त्यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई करून त्यांचे निलंबन केल्याने भोर तालुका अध्यक्षपद रिक्त होते. त्यामुळे राहुल कांबळे यांची भोर तालुका रिपब्लिकन पक्षाच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे, अशी माहिती जिल्हाध्यक्ष श्रीकांत कदम यांनी दिली. श्रीकांत कदम यांना हाकलून लावणाऱ्याला शंभर जन्म घ्यावे लागतील, श्रीकांत कदम. भोर तालुका रिपब्लिकन पक्षाच्या बैठकीतून जिल्हाध्यक्ष श्रीकांत कदम यांना भोर येथील रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्यांनी हाकलून लावले असे वृत्त युट्यूब चॅनलवर एका साप्ताहिकात प्रसिद्ध करण्यात आले होते. याबाबत आमच्या प्रतिनिधींनी कदम यांना विचारले असता श्रीकांत कदम यांनी आमच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितले, असे काहीही घडले नाही. कार्यक्रम संपल्यानंतर खोडसाळपणे चुकीची प्रतिक्रिया घेऊन ती प्रसिद्ध करण्यात आली आहे. ज्यांनी कोणी ही बातमी प्रसिद्ध केली आहे त्यांनी बैठकीच्या ठिकाणी जे काय घडले तो व्हिडिओ का प्रसिद्ध केला नाही, त्यामुळे ती बातमी पूर्णपणे चुकीची आहे. श्रीकांत कदम यांना हाकलून लावणाऱ्याला शंभर वेळा जन्म घ्यावा लागेल असे त्या श्रीकांत कदम यावेळी म्हणाले. राहुल कांबळे हे रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री नामदार रामदासजी आठवले यांचे खंदे समर्थक असून ते मोजे आळंदे तालुका भोर या गावचे रहिवासी असून आळंदे ग्रामपंचायतचे उपसरपंच म्हणून त्यांनी सलग पाच वर्षे प्रभावीपणे काम केलेले आहे. त्यामुळे त्यांच्या नावाची तालुका अध्यक्ष म्हणून घोषणा झाल्यानंतर त्यांच्या अधिकारात त्यांनी भोर तालुका उपाध्यक्षपदी नारायण मोरे तर भोर तालुका युवक आघाडीचे अध्यक्ष म्हणून सुमित वर्वेकर यांची नियुक्ती करून पक्षबांधणीच्या कामाला सुरुवात केली. नियुक्तीनंतर प्रतिक्रिया देताना राहुल कांबळे म्हणाले की, रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री नामदार रामदासजी आठवले साहेब यांच्या नेतृत्वाखाली व पुणे जिल्हा रिपब्लिकन पक्षाचे जिल्हाध्यक्ष श्रीकांतजी कदम यांच्या मार्गदर्शनाखाली पक्षवाढीसाठी काम करेल अशी प्रतिक्रिया दिली. प्रतिनिधी अशोक कुंभार.